आमदार महेंद्र थोरवे यांचा खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल. क्रिकेटच्या खेळाचे उदाहरण देत खासदार तटकरे यांच्यावर केली जोरदार टीका. खासदार सुनील तटकरे यांनी माणगावमध्ये आयोजित नामदार चषकाच्या वेळी पंचांचा निर्णय अंतिम राहील या मुद्द्यावरून केली होती टीका. आमदार थोरवे यांनी खासदार तटकरे यांच्या टीकेवर कडक शब्दात केली टीका. खासदार तटकरे यांना औरंगजेबाची उपमा देत आता औरंगजेब सुतारवाडीत राहतो असा थोरवेंचा तटकरेंवर हल्लाबोल. तटकरे प्रामाणिक राहिले नाहीत तर पुढच्या वेळी रायगडची खासदारकी लढवण्याचा थोरवे यांनी दिला इशारा.
छावा चित्रपटामध्ये दाखवलं आपल्याला की औरंगजेबाचं स्थान कुठं दाखवलं होतं? अकलूज. महाराष्ट्रातलं असणारं अकलूजमध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी फितुरीने संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला. आजचा औरंगजेब कुठे? तर सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी कराल तर यापुढे लक्षात ठेवा, कर्जत मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरत शेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगडमध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लढवण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मागच्या महिन्यात मी काही इथल्या खासदाराची एक स्टेटमेंट ऐकली होती. क्रिकेटच्या खेळामध्ये म्हणतात पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि कॅप्टन हा कूल असतो. कॅप्टन कूल असल्यानंतर म्हणे आपल्याला त्याचा स्पर्धा जिंकता येतात किंवा त्या संदर्भात शांतपणे निर्णय घेता येतात, अशा बऱ्याचशा वल्गना त्यांनी केल्या. भरत शेठ या ठिकाणी आमचा साक्षीदार आहे. मी त्यांना आज या क्रिकेटच्या मैदानावरून या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबा रे, धोनी हा कूल कॅप्टन नक्कीच होता, परंतु धोनीबरोबर त्याचे सहकारी जे अकरा एकंदरीत प्लेयर त्या ग्राउंडवर उभे होते ते अतिशय चांगले खेळाडू त्या ग्राउंडवर त्याच्याबरोबर उभे होते आणि म्हणून धोनीला प्रत्येक ठिकाणी विजय संपादन करता आलं. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी खेळाडू जे आपल्याबरोबर असतात ते आपल्या खेळाडूंना सुद्धा तेवढंच प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे. फक्त कप्तान म्हणून आपण त्या ठिकाणी आपणच सगळं असेल तर आपण आपल्या खेळाडूंना काय नाही देणार. आणि मी त्या नेत्यांना, खासदारांना या ठिकाणी सांगेल की बाबा तुम्ही कप्तान व्हायला चाललात, पण मुलगी पण माझीच खेळाडू, पोरगाही माझाच खेळाडू आणि सगळं मलाच पाहिजे रायगड जिल्ह्यात, तर असं का होणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत. त्यामुळे क्रिकेट खेळाचं तू आम्हाला उदाहरण या ठिकाणी देऊ नकोस.
पंचांनी निर्णय जरी दिलेला असेल तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थर्ड अंपायर आलेला आहे आणि थर्ड अंपायरनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये. आणि म्हणून आपण जे काय आहे ते स्वतःसाठी न करता आपण इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे. आपले सहकारी आहेत, त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो, या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा होता. परंतु आपल्याला जे मिळालं कप्तानपद, मग मात्र चांगला खेळाडूसुद्धा ग्राउंडच्या बाहेर गेला तर चालेल, त्याचंसुद्धा आपण त्या ठिकाणी निवड कमिटीमध्ये त्याचं नाव न आलं पाहिजे. अशा पद्धतीचं राजकारण जर आपण करायला गेलात तर आपण क्षणिक त्या ठिकाणी सुख घेऊ शकता, परंतु पुढील काळामध्ये मात्र या गोष्टीचे परिणाम आपल्याला वाईटच भोगायला येतील. आणि म्हणून मी